बारा वर्षीय मुलाचा बोकडोह नदीत बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवारी सकाळी आठ वाजताच्या सुमारास सिंदेवाही तालुक्यातील खातगाव येथे घडली. ही घटना त्यांच्या आईसमोरच घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. लोकेश उर्फ समीर मोहन वरखडवार असे मृत बालकाचे नाव आहे. बुधवारी सकाळी लोकेश आपल्या आईसोबत कपडे धुण्यासाठी गावाजवळील बोकडोह नदीवर गेला होता. आई कपडे धुत असताना लोकेश आंघोळ करण्यासाठी पाण्यात उतरला. मात्र नदीच्या पात्रात रेतीचा उपसा झाला असल्याने, नदीत खड्डे पडले असल्याने खोलीचा अंदाज न आल्याने तो खोल पाण्यात गेला आणि बुडून त्याचा मृत्यू झाला. ही घटना त्याच्या आईच्या डोळ्यासमोर घडल्याने ती स्तब्ध झाली. घटनेची माहिती मिळताच सिंदेवाही पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय सिंदेवाही येथे पाठविला. घटनेचा पुढील तपास सिंदेवाही पोलीस करीत आहे. लोकेशचा मृत्यूने वरखडवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून गाव परिसरात शोककळा पसरली आहे.